हा, तोच घ्यायचा आहे मला. एक मिनिट. रात्रीचा विषय असा आहे, आता आम्ही रस्ता खोदून गुन्हा केला, तो आम्हाला सगळ्यांना मान्य आहे, तो आम्ही स्वतःहून केला, गुन्हा मान्य आहे आम्हाला. पण एवढं करून सुद्धा का परवा दिवशी मीडियावाले होते, बरोबर, त्यावेळेस पण सरपंच ताई होत्या, त्या होत्या. तर आम्ही काय म्हटलं, आम्हाला आम्ही 5 दिवसाची मुदत दिली, जर नाहीच रस्त्याचं काम केलं तर मग आम्हाला काय ॲक्शन घ्यायची ते आम्ही घेऊ. पण एवढं सगळं करून सुद्धा सरपंच ताई रात्री JCB घेऊन, अजून दोन कोण होते मला माहिती नाही, त्यांनी का असं केलं मला त्याचं उत्तर पाहिजे.
झालं ते झालं असं.
नाही दादा, प्लीज आम्हाला पाहिजे.
ऐका, ऐका. अरे ऐका बाबा, ऐका, ऐका, आता जाऊ द्या सगळं, ऐका. अरे गोडी गुलाबाची माणसं तुम्ही, मी कोणासाठी आलोय? तुम्हाला बघून आलो ना खाली. माझं म्हणणं ऐक जरा, तुम्हाला ताई झालं ते झालं, आता गावात मागचं काय उकरून काढू नका.
तो माणूस आलाय ना, त्याच्यामुळे हा वाद तयार झालाय ना,
आज आम्ही एवढ्या महिला इथं आले, हे खास आहे ना संतोष उकिरडे
डायरेक्ट जातीवादी शिव्या दिल्या, डायरेक्ट आम्हाला शिव्या दिल्या, आम्ही आदिवासी आहोत, आम्हाला शिव्या दिल्या.
काहीतरी कारवाई झाली पाहिजे.
दादा, मला काय म्हणायचं?
आम्ही ठाकरे आहोत, आम्ही समजून घेतो सगळं. यांनी एवढी शिवीगाळ करायची गरज नव्हती. आणि आम्हाला काय म्हणायचं, तू कोणता अधिकारी असतो ते आम्ही मान्य करतो.
गुन्हा आम्ही केलाय, तुम्ही सगळ्यांसमोर बोलताय, पण त्यांचा गुन्हा सगळ्यांसमोर काढून द्या ना.
हे बघा,
त्यांनी जो गुन्हा केलाय ना,
एवढी पब्लिक गुन्हा मंजूर करते.
रात्रीचं यायचं, रस्ता हे करायचा.
रस्ता आहे ना उभा, ते आपल्या ठरल्याप्रमाणे 25 फुटाची त्याची वेट जी आहे म्हणजे रुंदी, ती वरपासून खालपर्यंत मापदंडामध्ये सरळ मोकळी करून घ्यायची. म्हणजे तिथं कोणी असू द्या, कुणाचंही अतिक्रमण ठेवायचं, सिंगल नाही ठेवायचं. कारण आपण बघा हे म्हणतात ते बरोबर आहे, न्याय सगळ्यांना सारखा व्हायलाच पाहिजे. मग तो गरीब असू द्या, तो पैशावाला असू द्या, नाही तर कोण मोठा माणूस असू द्या.
दादा एक मिनिट, लहान तोंडी मोठा घास घेते. माझं म्हणणं एवढंच आहे का बरं रात्री यांनी असं का केलं? तो सचिन उकिरडे कोण आहे तो आमच्या पुढे पाहिजे.
रस्ता आहे ना उभा, ते आपल्या ठरल्याप्रमाणे 25 फुटाची त्याची वेट जी आहे म्हणजे रुंदी, ती वरपासून खालपर्यंत मापदंडामध्ये सरळ मोकळी करून घ्यायची. म्हणजे तिथं कोणी असू द्या, कुणाचंही अतिक्रमण ठेवायचं, सिंगल नाही ठेवायचं. कारण आपण बघा हे म्हणतात ते बरोबर आहे, न्याय सगळ्यांना सारखा व्हायलाच पाहिजे. मग तो गरीब असू द्या, तो पैशावाला असू द्या, नाही तर कोण मोठा माणूस असू द्या.
दादा एक मिनिट, लहान तोंडी मोठा घास घेते. माझं म्हणणं एवढंच आहे का बरं रात्री यांनी असं का केलं? तो सचिन उकिरडे कोण आहे तो आमच्या पुढे पाहिजे.
रस्ता आहे ना उभा, ते आपल्या ठरल्याप्रमाणे 25 फुटाची त्याची वेट जी आहे म्हणजे रुंदी, ती वरपासून खालपर्यंत मापदंडामध्ये सरळ मोकळी करून घ्यायची. म्हणजे तिथं कोणी असू द्या, कुणाचंही अतिक्रमण ठेवायचं, सिंगल नाही ठेवायचं. कारण आपण बघा हे म्हणतात ते बरोबर आहे, न्याय सगळ्यांना सारखा व्हायलाच पाहिजे. मग तो गरीब असू द्या, तो पैशावाला असू द्या, नाही तर कोण मोठा माणूस असू द्या.
दादा एक मिनिट, लहान तोंडी मोठा घास घेते. माझं म्हणणं एवढंच आहे का बरं रात्री यांनी असं का केलं? तो सचिन उकिरडे कोण आहे तो आमच्या पुढे पाहिजे.
संतोष उकिरडे बोलवून घ्या आम्हाला. संतोष उकिरडे कोण आहे आम्हाला पाहायचंय. तो कोणत्या
ए, शांत व्हा ना जरा, थांबा.
मी एक मिनिट बोलू.
दादा, वाद काय आमचं तुमच्या लक्षात आलं का? रस्त्याचं तर आहे, त्याच्यावरती रात्री जे यांनी केलं त्याच्यासाठी आम्ही सगळे जमलेलो आहोत.
रात्री काय केलं लोकांनी?
या सगळ्या गोष्टीला वेगळं वळणाचं काम केलंय. संतोष उकिरडे नावाचा माणूस आहे, त्या माणसाने तिथं आला. आता सर्कल भाऊसाहेब होते, तलाठी होते, त्या ठिकाणी सगळे होते. याच्याकडे कोणत्या प्रकारचे शासकीय पद नसताना त्यांनी आता आम्ही सगळ्यांनी एवढ्या 200-500 लोकांनी सगळ्यांनी मिळून हे केले. त्यांनी तो रस्ता काढण्याचा प्रयत्न केला, आम्ही त्याला तिथे अडवायला लागलो. आम्ही म्हणले रस्ता चालू करायचा नाही, आम्हाला काहीतरी गोष्ट सोक्षमोक्ष त्याविषयी रस्ता चालू करायचा नाही. त्यांनी डायरेक्ट तिथं तिथले आमच्या स्थायिक लोकांना सगळ्यांना दमदाटी करण्याचा प्रयत्न केलाय. आमचा सगळ्यांचा हाच प्रश्न आहे का तो माणूस होय गावातला कोणता हे नाही काय नाही काय नाही, सगळ्यांचा लोकांचा तोच प्रश्न आहे. तुम्ही तो समजून घ्या फक्त. आम्हाला ते म्हणायचं तो संतोष उकिरडे जो माणूस आहे, नाही तर त्याला इथे बोलून तरी घ्या, त्याला इथे बोलून घ्या.
त्याचा दमदाटी करायचा.
त्यांनी दमदाटी केली, मारायला लावला त्याला कोणत्या प्रकारचं शासकीय पद नसताना.
तुम्ही हे कोणाच्या सांगण्यावरून केलंय?
एक मिनिट, मंडल अधिकारी पण काय काय झालं?
रविवारी सगळं दळणवळण बंद झालं, त्याच्यामुळं जो रस्ता खुला आहे. रात्री सगळ्यांची चर्चा झाली वस्तीची. ठीक आहे म्हणले हे मोजणीचे विषय होतील आपले, पण तोपर्यंत हे दळणवळण सुरू करा. जे चर खांडले त्याच्याप्रमाणे पहिल्यांदा एक चर आम्ही गाडला, मी होतो, सरपंच मॅडम होते.
पॉईंट एक मिनिट.
ऐका ना, 2 मिनिटं ताई, 2 मिनिटं.
आणि नंतर वस्तीनं विरोध केला, मग ते काम थांबवलं, आम्ही निघून आलो रात्री.
बरं ठीक आहे, मी बोलू. रात्रीची कुठली कामं चालतात मला सांगा बघू.
अहो ताई, ऐका ऐका.
मला काय म्हणते, एक मिनिट, मला बोलू मला बोलू द्या.
नाही नाही, मी तसं म्हणून सांगतो, रात्रीचे नाही अपरात्रीचे पण कामं चालते. तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस नैसर्गिक आपत्ती म्हणजे उद्या हा रस्ता बंद झाला, त्यामध्ये बातम्या होत्या सगळ्या येतात बातम्या, या कलेक्टर सरांबरोबर पण जाते, दादांबरोबर पण गेल्या सगळ्या, की तो रस्ता बंद झाला.
हो.
मला सांगा, उद्या रात्री इमर्जन्सीमध्ये जर काही झालं, एखादी ॲम्ब्युलन्स जरी जायचं म्हटलं किंवा काय, हो का, होत नाही. त्यामुळे मंडल अधिकारी रात्री तो रस्ता बुजवायला. ऐका ऐका ऐका, 2 मिनिटं 2 मिनिटं 2 मिनिटं 2 मिनिटं ऐकून घ्या, 2 मिनिटं ऐकून घ्या. हो का, मंडल अधिकारी 2 मिनिटं ऐकून घ्या, ऐका ना, 2 मिनिटं मला ऐकून घ्या, माझं पूर्ण होऊ द्या. मंडल अधिकारी रात्री, एकतर हे मंडल अधिकारी ओतूरचे, त्यांच्याकडे मूळ चार्ज ओतूरचा आहे. तुमच्या केंगलेराव साहेबांच्या आई वारल्यामुळे त्यांच्याकडे आता अतिरिक्त चार्ज आहे. ते या ठिकाणी आल्यानंतर ते साहजिकच कुणाची तरी मदत घेणार किंवा ते सरपंच साहेब तुम्हाला बोलले होते ते. ऐका 2 मिनिटं ऐकून घ्या. नाही, 2 म्हणजे रात्रीचा ताई ज्या म्हणतात ना, रात्रीचं जे आले ना, एक दोन माझं होऊन द्या. रात्रीचं
सरांचं म्हणणं तर होऊ द्या ना, काय तुमचं चाललंय ते काय झालंय, त्यांचं बोलणं होऊ द्या, मग बोला ना तुम्ही.
रात्रीचे रस्ता चालू करण्यासाठी आले.
ऐका ना,
संध्याकाळी गेलो.
किती वाजता आले तुम्ही?
काय म्हणायचं दादा, एक मिनिट, ते आले बरोबर.
मॅडम, आम्ही कोणाला बोलून घेतलं नाही, आम्ही तलाठी आलतो फक्त.
आणि हे आले, यांनी यांची यंत्रणा घेतली.
वाडीचा सदस्य का निवडून देतात, कशासाठी निवडून देतात? आता मी तुम्हाला प्रश्न विचारते, सॉरी.
अधिकारी ताई, आता यांचं म्हणणं काय आलं, आम्ही फक्त त्या ठिकाणी अधिकारी म्हणून आलो, पण तिथं बाकी गावचे लोक कोण आली, कशी आली, कोणी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला, हा त्यांच्या स्तरावरचा प्रश्न आम्हाला माहीत सुद्धा नाही.
मला काय म्हणायचं, कॉल करून एक आम्हाला कळवायला आम्ही असं असं
हा, मग तेवढाच आम्हाला मुद्दा आहे. त्यांना बोलून हा त्यांना जाब विचारणं गरजेचं आहे.
ऐका ना ताई, सरपंचांना बोलले होते का?
काहीच म्हणणे नाही आमचं.
नाही, सरपंचांना फोन केला होता. हो, ऐका, एक मिनिट, एक मिनिट, आता थांबा थांबा, दोन मिनिटं ऐका. नाही, मला आता कायद्याची बाजू नाही, नाही, दोन मिनिटं ऐका ऐका ऐका, 2 मिनिटं आता ऐका. नाही, 2 मिनिटं, मी तहसीलदार म्हणून सांगतो.
थांबा जरा, शांत राहा, 2 मिनिट शांत राहा, 2 मिनिट ऐका थोडं. त्यांना बोलू द्या, सरांना बोलू द्या. बोला सर.
एक मिनिट, तुम्हाला जो काय त्रास झालाय ऐका हो, ऐका. आता गाव पातळीवरच गाव आहे, गाव पातळीवर तुमचा सरपंच आहे. आता समजा त्या तिथं आल्या, समजा त्या तिथं काही काळापुरत्या आल्यानंतर त्या निघून गेल्या असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर? आणि नंतर मग तो कोण संतोष कोण काय आहे ना, काय नाव?
पण मला काय म्हणायचं, सरपंच काम होतं आम्हाला.
ऐका ना, तो आला 100% सरपंच ताई आल्या, निघून गेल्या, थांबल्या नाही, तर दुसरं कोण संतोष आला, तो दादागिरीच्या भाषेत बोलला. आता माझं काय म्हणणं आहे, संतोष उकळण्यासाठी आपण नंतर एक बैठक लावू, त्यावेळेला आपण त्याला बोलू.
आज त्यांनी कुठल्या अधिकाऱ्याने तिथं येऊन
सर, हो, त्यांच्यात तुम्ही आहे ना, मंडलाधिकारी आले म्हणजे मंडलाधिकारी त्या ह्याच्याने आले. त्यामध्ये आपल्याला जो आता ऐका ना.
साहेब ऐका ना, तुम्ही आले, महसूलचे सगळे आले, सरपंच आले, कोणाची काही तक्रार नाही. तो संतोष उकिरडे कोणतं पद होतं म्हणून तो तिथे गेला आणि तो गेला तर गेला, गेला तर गेला, लोकांना दम दिला. हे करायची गरज नव्हती ना. आणि तो आहे ना,
त्याला इथं समक्ष बोलवा, त्यांनी कुठल्या अधिकाऱ्यांनी हे केलंय ना ते आम्हाला विचारायचं.
दादा, तो दुसरा तिसरा कोण नाही, तो महसूलचा एजंट आहे. हो, गावातली महसूलची सगळी कामं तो करतो.
आता मला तर त्यालाच माहीत झालं, म्हणजे आता झाला तयार का आधीपासून?
नाही, खूप आधीपासून झालेलं आहे.
मग तुम्ही त्याला रोखलं नाही का?
यांच्या अगोदरपासून येतो.
मी आलो, मी पण मी आलेलो 3
यांना सुद्धा माहिती नसेल.
इथं संतोष उकिरडेला बोलावणं आमची मागणी. इथं संतोष उकिरडेला बोलून घेऊ.
संतोष उकिरडेला ना, त्याला पोलीस स्टेशनला बोलून घ्या, मग थोडा वेळ आम्ही तिथे येतो.
हो आणि पोलीस
आम्हाला त्यांचं काय बोललं आहे, त्याला कोणी लावलं, काय झालं?
अधिकाऱ्यांना निर्णय दिलाय, बोलवायला सांगितलं.
बरं बरं, चालेल.
ऐका.
ऐका, अरे ऐका हो. ऐका, मी काय बोलतो ऐका. ऐका, मी काय बोलतो. ऐका रे. माझ्यापर्यंत अजून कोणी आलं नाही, मला कळलं, मी झालं पळत.
बर का, थांबा जराशी. आता तो येऊन काय त्याचा नाही तर बघू आपण.
बोलवलं त्याला, त्याला पोलिसांना तिचा तुझी लिडरशिप होते.
थांबा जरा.
लिडरशिप कर जरा तुझं.
हो, थांबा जरा.
काहीतरी कारवाई झाली पाहिजे.
हो ताई, ताई जरा ऐका.
तुझं बरोबर, तुझं.
ऐका जरा, आमदार साहेब ऐका ना, आमदार साहेब आपल्याकडे आले.
पेपर तुझं बरोबर आहे.
नाही नाही, तुम्ही ऐका साहेब.
आमदार साहेब आपल्याकडे आले, त्यांना तुम्ही धन्यवाद द्या. ते जे सांगितले त्या प्रमाणे आपण वागा.
तुझं बरोबर आहे.
पब्लिकला विचारा.
नाही नाही, तू सांग सगळ्यांना.
नाही नाही, सगळ्यांना विचारा, सगळे एकटीच नाही.
अरे तुझं
साहेब असं नका करू.
थांबा जरा.
थांबा जराशी.
कायदा याच्यामध्ये काय आम्ही सांगितलं
ऐक. हो, ऐक, सांगितलंय ते ऐका.
कोणी काय बोल, हे जिजाबाई, कोणी काय बोलू नका.
रात्र दम दिलाय त्याने
साहेब आपल्याकडे आले ना, त्यांनी सांगितलं का नाही?
साहेबांनी सांगितलंय ना, मी पाहतो.
ऐका ना.
त्यांनी सांगितलं का नाही कारवाई करतील? या अधिकाऱ्यांना सांगितलं ना.
ए, चल बाबा.
हो, थांबा जरा, एक
काय नाही ते पाहता येईल.
एक मिनिट ऐका. आता उद्या आहे ना, ऐका जरा 2 मिनिटं. उद्या आहेत ना, उद्या करू, उद्याच्या उद्या
तुम्ही काय
आपण शांत राहू. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो.
सगळ्यांची आता दादा आमदार साहेबांची, सगळे आपले तहसीलदार साहेब आले होते, बीडीओ सर होते आपले, सगळे प्रशासनामध्ये मोठी मोठी माणसं होती सगळी. अहो, जो मेन विषय आहे रस्त्याचा, रस्त्यामध्ये शक्यतो पोलिसांना कुठला अधिकार नाही की कुठला निर्णय द्यायचा. त्यामुळे जी बाकीची डिपार्टमेंटची लोक आली होती आपल्या प्रशासनाची, त्यांनी त्यात निर्णय घेतलेला आहे, बरोबर आहे की नाही? हो. पहिल्यांदा काय करायचं, अतिक्रमण काढायचं म्हटलं ते आणि रस्ता सध्या चालू करा म्हटले आणि नंतर लवकरात लवकर मोजणी करून ते रस्ता करतो असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, बरोबर आहे की नाही? तिथपर्यंत काय शंका कोणाला आहे का? शंका कोणाला?
ऐका ना साहेब, आमचं एवढंच म्हणणं आहे, उद्या जे रीतसर मोजणी करणार आहेत ना, तर मग उद्याच रस्ता ओपन करू ना आपण. आम्ही स्वतः करणार चालू रस्ता.
ऐका, थांबा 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 थांबा, एक मिनिट.
आमचं एवढंच म्हणणं आहे.
हे बघा, तुम्हाला सांगतो, आता तुम्ही सगळे भरपूर लोक आहात बरं का.
पण कसं आहे, रस्ता एखादा आपण चर खाऊन कुठला रस्ता बंद करू शकत नाही. समजा आता त्यांनी इतका तो विषय त्यांनी बाबा बोलून दाखवला नाही, परंतु ज्याला तो रस्ता कोणाच्या अंडरमध्ये येतोय?
जिल्हा परिषद.
जिल्हा परिषदच्या. जिल्हा परिषदचे उप अभियंता साहेब आले होते इथं, हजारे साहेब नाही का?
हो.
आलते ना. त्यांनी जर आमच्याकडे तक्रार दाखल केली की हा अमुक अमुक या लोकांनी बाबा रस्ता बंद केला तर आम्हाला गुन्हा दाखल करावा लागेल. जेवढे काही आरोप होतील सगळे आरोप होतील आणि मग परत तो प्रश्न सगळा चिघळून जाईल. तुम्ही काय म्हणाल की आम्हाला आता पण रस्ता दिला नाही, आम्ही आता चर खाल्ली फक्त. आता जसा कुणी मुद्दा मांडला होता इथे एका, कुठे गेला तो मुलगा? हा, त्यांनी मुद्दा मांडला होता तो असं आतापर्यंत त्यांनी अतिक्रमण केलं, त्यांचं काहीच नाही बाबा, आणि आम्ही आता रस्ता फक्त चर खाल्ली तर आमच्यावर गुन्हा दाखल होतोय नाही का? म्हणजे त्याचा उद्देश तुमचा कसा बोलण्याचा की आम्ही ज्यांनी साप मारला ते मोकळे, आम्ही मुंगी मारली तर आम्हाला लगेच गुन्हा दाखल नाही का? तर कसं आहे माहिती का, अतिक्रमण काढायला उगाच त्यांनी आता आश्वासन दिलेलं आहे तसं आपल्या शासकीय यंत्रणेनं, ते काढतील करतीलच लवकरात लवकर. परंतु तुम्ही जर तुमच्या ह्याला ठाम राहिले तर ती तुम्हाला काय तर तुम्हाला हातामध्ये घेता येत नाही. त्यांनी जर आमच्याकडे तक्रार दाखल केली तर आम्हाला गुन्हा दाखल करून घ्यावा लागेल आणि नाही जाणं परत आमच्या तुमच्यावरती आम्हाला कायदेशीर कारवाई करावं लागेल. तर आमची जरी इच्छा नसली का बरोबर. हां, तुम्ही काय तसं आडमट भूमिका घेऊ नका. आता त्यांनी आता आपल्या इतकी मोठी मोठी माणसं, ऐका 2 मिनिटं, इतकी मोठी मोठी माणसं आपल्या दारात आली, त्यांनी तुम्हाला समजून सांगितलं, त्यांनी शब्द दिलाय तुम्हाला, ते काय शब्द तोडणार नाहीतच, बरोबर आहे का नाही? आमदार साहेब स्वतः इथं आले होते, त्यामुळे तुम्ही आता ती गोष्ट समजून घ्या, लगेच तुम्ही असं हारून बसू नका. राहिला प्रश्न दुसरा की जो कोण माणूस आहे, काय नाव त्या माणसाचं, काय उकडे समजा, संतोष उकडे, त्या माणसाने तुम्हाला दमदाटी केली, शिवी काय काय केलं तुम्हाला?
साहेब ऐका ना.
थांबा एक मिनिट.
थांबा त्यांना सरांना.
तुम्हाला काय केलं त्यांनी? दमदाटी केली का?
हो.
आता थांबा एक जण कुठं थांबा, आता बाकीचे बोलू नका काय, थांबा बाकीचे आता काहीच बोलू नका. हा, सांगा काय झालं त्यांनी काय केलं?
काय झालं, त्यांनी मला संध्याकाळी 6:30 वाजता फोन केला. फोन केल्यावर तो म्हणला कुठं आहे, म्हणलं मी गावामध्ये येतो. तो म्हणला पॉईंट होईल लवकर आंबेदरा रोडला. म्हणलं चालतंय मी येतो. तर येतोय म्हणलं मला मी आता थोडक्यात पर्याय रस्ता आहे, लांबून जावं लागतं ना, त्याच्यावर मला तिथवर जातो 3-4 फोन आले. तर गेलं मग सीमाताई ये ते म्हणजे तेच बोलणं चालू होतं. तर चाललं ते म्हणले आम्हाला हे करायचं, रस्ता चालू करायचा. म्हणलं एक काम करा, हे पब्लिकचं आहे, माय वैयक्तिकचं आहे. मग त्याच्यावर सीमाताई म्हणलं तुम्ही बघू शकता, कारण का पब्लिकली जे केलेलं आहे तुम्ही एकटा निर्णय नाही घेऊ शकत. मग त्याच्यावर सचिन भाऊ होते तिथं, तर ते त्यांच्या दोघातच थोडक्यात आरेरावी झाली. मी त्यांना बाजूला ओढलं, म्हणलं अंधार झालेला आहे, म्हणलं कोणाला धक्काबुक्की होण्यापेक्षा मी त्याला बाजूला घेतलं. मग हे बाजूला गेले, त्यांनी रस्ता चालू करायला सुरुवात केली. मग वरून पब्लिक आले, हे निघून गेले. मग कुठे गेले काय तर आम्हाला आतापर्यंत ते दिसलेच नाही. काय माणसाला तर माहितच नाही की त्याचा चेहरा कसा आहे.
बरं ठीक आहे, आता बघा ह्यांचं काय नाव?
अरे तुम्ही म्हणता दादागिरी केली, की काय दादागिरी ते सांग, हे बाकीच नाही सांगू. त्यांनी काय दादागिरी केली ते सांग.
दादागिरी म्हणजे थोडक्यात त्यांच्या दोघांत बाचाबाची झाली.
बरं ठीक आहे, ऐका ऐका ऐका.
सांग ना कॅमेरा चालू आहे.
ऐका ना, त्यांच्याकडे ना म्हणजे ग्रामपंचायत
ऐका ऐका, 2 मिनिट ऐका. बघा, तुम्हाला जे काही त्यांनी प्रकार केला असेल, जे काही म्हणणं आहे ते आपण तक्रार तुमची नोंद करून टाकू पोलीस स्टेशनला. मग आता चला माझ्यासोबत, लगेच तक्रार दाखल करून तुम्हाला अर्ध्या तासामध्ये किंवा 15 मिनिटात तुम्हाला कॉपी देऊन टाकू लगेच मी. आणि त्याच्यावर जो कोण असेल, जे काय तक्रार असेल तक्रार आपण दाखल करू तुमची. तुम्हाला धक्काबुक्की केली वा काय दिली दमदाटी केली, जे काय असेल तुम्हाला जे काय सांगायचं ते. हा, थांबा थांबा, जाऊन ऐका ना, तक्रार दाखल करू आपण आणि दाखल करू आणि त्याच्यावरती काय कारवाई करू.
जिजाबाई काय बोलला होता?
अजून ह्याच्या पलीकडे तुम्हाला काय अपेक्षा आहे आमच्याकडून?
नाही बस, आमचं काहीच नाही, आमचं एवढंच म्हणणं आहे का त्याचा संबंध नसताना तो तिथं आला, त्यांनी दादागिरी केली, दमदाटी केली, म्हणलं मी फौजदारी गुन्हे.
बरं ठीक आहे, थांबा थांबा, ऐका, थांबा, सगळे बोलू नका, थांबा, एक मिनिट, सगळे बोलू नका, ऐका. तसं केलं ना तुम्ही बुवा तुमच्या वतीनं कोणी पण एकदा तक्रार द्या आपल्याकडे, आता लगेच चला पोलीस स्टेशनला.
नाही, आम्ही सगळ्यांना तक्रार करणार, सगळ्यांना तक्रार.
अहो ऐका, आहे बघा, तुम्ही असं ऐका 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 ऐका,
काय होतं माहिती का, एकाला टार्गेट केलं तर एकाला समोर घेतात, बाकीचे सगळे मग चुकीचं आहे ना साहेब.
बरं ठीक आहे का, बघा थांबा, मला काय म्हणायचं, 2 मिनिट थांबा, ऐका.
थांबा जरा, ते एक जण बोलतात ना.
बघा, तुम्ही सगळेच पोलीस स्टेशन आले तर साध्य काय होणार आहे? तुम्ही सांगा मला, काय साध्य होणार आहे? तुम्हाला काय फायदा होणार आहे? असं तुम्हाला समजा तुमची जर आम्ही म्हटलं की आम्ही तक्रार तुमची घेणार नाही, मग तुम्ही आमच्यावर दबाव टाका आले, ती एक गोष्ट साहजिक आहे बाबा, खरी गोष्ट आहे की पोलिसांमध्ये किंवा तक्रार घेत नाही म्हणून आम्ही गेलतो.
नाही ना, पण तुम्ही सार्वजनिक तक्रार घ्या ना.
ऐका, सार्वजनिक, ऐका 2 मिनिट ऐका, सार्वजनिक घेतो ना आम्ही मग. ऐका, सार्वजनिक घेतो, तुम्ही काय करा माहिती का मग, ऐका, असं करा तुम्ही 2 मिनिट ऐका.
सगळ्यांच्या सह्यांनी निवेदन.
बघा काय करा, हे बरोबर बोलले पत्रकार साहेब. बघा तुम्ही काय करा, एक अर्ज लिहा आमच्याकडं, त्यावर सगळ्यांनी सहाय्य करा नाव टाकून की असा प्रकार केला म्हणून आपण तिची तक्रार दाखल करू, सार्वजनिक तक्रार, काहीच अडचण नाही आम्हाला. तक्रार घ्यायची ना आम्हाला कोणाला तरी, बरोबर आहे का नाही? आणि तक्रार, हा हे बघा, तुम्ही टायपिंग करा, हे बघा टायपिंग करून द्या किंवा हाताने लिहिलं कसं बी द्या, आमच्याकडे द्या.
तक्रार अर्ज करा, त्याच्या खाली सगळ्यांनी सह्या नाव टाकून सह्या करा.
2 मिनिट थांबा, दाखल करू आपण, जर काहीची कारवाई करून टाकू असेल ती. संपला विषय आता. आता कुठला विषय बाकी राहिला का? आता कुठला संपला विषय. फक्त तुम्ही आता जी प्रकारे करता नाही असं करत जाऊ नका, चुकीचं आहे हे बघा. हा बरं, हो सर.